वारकरी मोठ्या प्रमाणात वारकरी या ठिकाणी
मोसंबीसारखा दिसणारा एक मोठा लिंबू असतो. मधुमेह महादेवाला वाहतो त्या बेलाची पाने सावलीमध्ये सुकवा.
संत तुकाराम महाराजांच्या 375व्या सदेह वैकुंठगमन सोहळ्यासाठी हे वारकरी
सुकलेल्या पानांमध्ये लवंग टाकून त्याची पावडर बनवा आणि रोज एक एक चमचा पाण्याबरोबर घ्या. एखाद्या ताईमाईच्या अंगावरून जात असतं.
हे एवढे मोठ्या प्रमाणात ठिकाणी या भंडाराची भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. किती एकरमध्ये हे सगळे? वारकऱ्यांचा महासागर या ठिकाणी लोटलेला आहे आणि सकाळी नाश्त्याची व्यवस्था.
राहू द्या, राहू द्या, तिथंच राहू द्या, राहू द्या बाबा. वर क्लिप चालवणार कोणी आहे का तुमच्यात? बरोबर. सुंदराबाई स्वयंसेवक चटई आठवचे. बोलले का? बाजूला घ्या इथून कॅरेट, इकडून जाईल तिकडे.
हो हो.
महिलांनी थोडं बाजूला. नाश्ता आहे. महिलांनी पुरुषाला वाढले तर उचललं का? नाश्ता इथून नेल्यानंतर तो खायचाच आहे, बाजूला टाकू नका. द्या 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 बरोबर. चहावाले पुढे जा.
पाणी रे पाणी. काय चहा? चहा. हा.
ज्यांचा नाश्ता झाला असेल आपलं ड्रोन ट्रॅक्टर मध्ये टाका. आणि सर्वांना माझी विनंती आहे, आपण संध्याकाळी जो पंक्तीत बसतो ती पंगत जिथं झेंडा आहे तिथं जाऊन बसायचे, झेंड्याच्या बाजूला कोणी बसू नका.
आणि ब्लॅक टी.
हा ना, एक चावी सापडली स्कूटी, येस नावाचे किचन आहे त्याला, माझं मत लेडीजची असेल, तिकडे कोणी जाऊ नका.
भव्य असा मंडप पारायणासाठी बनवलेला आहे आणि वर संत तुकाराम महाराजांचं प्रस्तावित मंदिर.
कीर्तन मंडप आहे.
संध्याकाळी कीर्तन.
इथं संध्याकाळी कीर्तन, आत्ता पारायण चालू, वाचन, पारायण वाचन चालू केलं.
हो. हा,
11 ते 12:30 कीर्तन, नंतर कीर्तन झाल्यानंतर भोजन विश्रांती होती, नंतर उपास, संध्याकाळचं कीर्तन.
कीर्तन. हा, आणि तिकडे गजर चालू आहे आता.
आणि इथं VIP आहे, इथं शेजारी हे काय पैसे म्हणजे नाही का कुणाला पावती पुस्तक देणगी कक्ष आहे ते, त्याच्या शेजारी आरोग्य सेवा आणि तिकडे जप मंडप,
हां हां हा, म्हणजे देणगी कक्ष. हा, देणगी कक्ष. हा, आरोग्य सेवा. तो जप, हा जप चालू आहे तिकडे.
जप चालू आहे
तर अंदाजे किती लोक असतील रोज?
रोज. आता इथंच 5,000 लोक असतील,
5000 रोज असतील सरासरी, जाऊन येऊन रोज असं वेगळीच.
नाही नाही तर मुक्कामी वेगळी 25-30 हजार लोक रात्रीची पंगत होते.
संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवरायांची जी भेट झाली त्या भेटीच्या दृश्य हा पुतळा, भव्य असं जनसागर. श्री जगद्गुरु तुकाराम तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी 375वा सदैव वैकुंठगमन सोहळा. आणि या सोहळ्यामध्ये हे भव्य असं शेकडो एकरमध्ये नियोजन केलेलं आहे. कीर्तन मंडप, तुकोबारायांचे टाळकरी, संताजी महाराज जगनाडे सदुंबरे, पालखी सोहळ्याचा रथ, हा कीर्तन मंडप. या ठिकाणी कीर्तन होतं. म्हणजे जायला काय मोकळं स्टेज आहे आता.
आता आमच्या ह्या तर भाऊजाई येतच नाही, ते त्यांचंच तुमच्या भाऊला बरं नाही. हे हाय.
या ठिकाणी कीर्तन मंडप, ठीक आहे, कीर्तन मंडप, ठीक आहे सर. आणि
उष्णता असते आणि धूळ उडते. संपूर्ण ग्राउंडवर आपण जिथे जेवण चालू करायचं. अर्धा तास झाला आपला. कपडे काढावं. आपण या सूचना अनेकदा दिल्या. आपल्या पुढून मधूनच्या बाजूला टावेल आणले, धोतर जे वाढलं ते काढा. दुपारी बाहेर काढा. ऊन पुष्कळ आहे. आणि मात्र गाड्या पहिल्या काढा. पारायणवाले कोणी दिसत. बरं, आता पारायणाला प्रारंभ. मंगेश महाराज, मंगेश महाराज, काय सूचना काय?
रामकृष्ण हरी. आजची पाटील यांच्या स्मरणार्थ श्री रमाकांत खाशीराव हिंगे पाटील व श्री विलास खाशीराव हिंगे पाटील यांच्याकडून आजचा नाश्ता व चहा सौ जनाबाई हिंगे पाटील यांच्याकडून आहे. अवसरे हे आदरणीय हरिभक्तपरायण मंगेश महाराज कदम यांचे.
बघा, मोहन महाराज, गणेश महाराज, ओम महाराज, सचिन महाराज, एक विनंती, कीर्तन झालं का टाळ मोजायची. आज कीर्तन झालं सकाळ सकाळ टाळ सगळी मोजली पाहिजे आणि टाळांची संख्या सांगायची. आपले टाळ लहान मुलं या बाजूला ठेवतात. चला आता सुरुवात.
हे सणसवाडी येथील दत्त सेवेकरी दत्तात्रय भुजबळ सहपरिवार.
हा, छान येतोय. हा, ते विवड मध्ये काढायचं. विवड मध्ये छान येतोय फोटो.
हा भक्तीचा महासागर. पायरी एक पासून हे पार्किंग, पलीकडं तो भव्य असा कीर्तन मंडप आणि पलीकडं डोंगरावर दिसत आहे. हा वैकुंठ गमन सोहळ्याचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर. हे डोंगरावर संत तुकाराम महाराजांचं मंदिराचं बांधकाम चालू आहे. हा व्हिडिओ आपल्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi.